रोज कसं कोणी भजी खाऊ शकतं? आईला विचारूया का, खरंच असं असेल का रोज? आता तुम्ही म्हणाल या भजीचं काय विशेष, रोज भजी कोण कसं खाऊ शकतं रोज भजी? मी अजून हाय हॅलो नमस्ते सर्वांना माझा नमस्कार. मी सुरेखा, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वजण तुम्ही कसे आहात? मस्त मजेत आहात ना? बरं, काय म्हणतो आहे पाऊस तुमच्याकडे? आमच्याकडे तर खूप पाऊस पडला 2-4 दिवस. तसा 5-6 दिवसापासून पडतो आहे, पण 3 दिवस खूपच पाऊस होता. तर या पावसाची मज्जा मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे, पावसाचा किस्सा सांगायचा. तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत भजी आणि ती भजी करता करता खाता खाता त्या भजीचा एक किस्सा, तसे अनेक किस्से आहेत पण एक किस्सा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला आपण बनवूया आज भजी. भजीमध्ये कधीही ओवा घालायला विसरायचं नाही बरं का, ओवा हा घालायचाच आणि सोबत कोथिंबीर. कोथिंबीरीमुळे काय होतं, भजीला छान एक स्वाद येतो आणि ओवा आणि कोथिंबीर या दोन्ही गोष्टी पोटासाठी चांगल्याच असतात.
छान तापलेलं आहे.
आणि तापलेलं तेल असेल ना की भजी छान फुगतात सुद्धा आणि कुरकुरीत सुद्धा होतात. त्यामुळे केव्हाही थोडं तेल कडक तापू द्यावं आणि मगच त्यामध्ये भजी सोडावी. बरं, सांगायचं असं आहे की माझा जो किस्सा आहे ना तो आहे लहानपणीचा. तर लहानपणीच्या आठवणी आपण विसरत नाही, तर लहानपणीच्या गमती जमती ना लक्षात राहतात. सांगता सांगता एक महत्वाची टिप्स सांगते सर्व गृहिणींना की भजी अशी आपण जो झारा ठेवतो ना किंवा भाजी हलवताना चमचा, तो असा प्लेटमध्ये ठेवायचा इथे, म्हणजे काय होतं की गॅस खराब होत नाही. तर आता लहानपणीची आठवण अशी आहे की आम्ही ना मधल्या सुट्टीत डबे खायचो. तर त्यावेळेस काय पावसाचे दिवस चालू होते आणि शाळेतून येताना काय व्हायचं, खूप भूक लागायची, खूप भूक लागायची. आणि जाताना रस्त्याने काय व्हायचं, अशा गाड्या असायच्या, हातगाडी म्हणा किंवा दुकानं असायची, तर गरम गरम असा मस्त खमंग भजीचा वास यायचा ना, तर भजी खावीशी वाटायची.
मी आईला सांगितलं.
पावसाळ्याचे दिवस होते, पावसाचे. मी आईला सांगितलं की आई आज भजी दे ना, उद्या डब्याला भजी दे ना, कारण सगळ्यांना भजी खावीशी वाटत असते की नाही. तसं आईने मग भजी दिली मला डब्याला. दुसऱ्या दिवशी शाळेत गेल्यावरती मी मधल्या सुट्टीमध्ये डबा उघडला आणि आपल्याला महत्वाचं काय असतं की हेवे दावे आपल्या मनामध्ये नसतात, बालमन असतं ते, आपल्याला एकमेकांचा आनंद टिपण्यातच खूप मजा असते. तर जशी भजी पाहिल्याबरोबर मैत्रिणींचा सगळ्यांचे चेहरे खुलले आणि त्यांनी पटापट डब्यात हात घातला. मलाही तेच हवं होतं की मी आणलेला डब्बा सगळ्यांना आवडायला हवा. तर झालं, आम्ही डबा खायला सुरुवात केली. तर काय असायचं, वर्गात मधली सुट्टी असायची 15 ते 20 मिनिटाची. त्या दरम्यान काय व्हायचं की डबा खाऊन झाला किंवा कोणी कोणी डबा आणायचं नाही, मग सगळ्या वर्गांमध्ये आम्ही फिरायचो. थोडा वेळ ह्या वर्गात, 9वीच्या, 10वीच्या, 8वीच्या वेगवेगळ्या तुकड्या असायच्या, त्या सगळ्या वर्गांमध्ये आम्ही फिरायचो. आणि त्याच्यानंतर डबा खात असताना एक मुलगी आली आमच्या वर्गात, ती वरच्या वर्गातली होती, ती आली आणि ती सगळ्यांची लाडकी होती. विशेष म्हणजे लाडकी का होती ती, तर ती ऑलराऊंडर होती. सगळ्या खेळांमध्ये ती पुढे असायची, कित्येक खेळांमध्ये ती कॅप्टन होती. बऱ्याचशा विषयांमध्ये तिला आउट ऑफ मार्क असायचे, त्यामुळे शिक्षकांची सुद्धा ती लाडकी होती. आणि दुसरं, ती बऱ्याचशा स्पर्धांमध्ये भाग घ्यायची तर तिचा नंबरच यायचा. त्यामुळे तिच्याबद्दल एक आम्हाला सगळ्यांना आकर्षण असायचं, म्हणजे आमच्यासाठी ती सेलिब्रिटीच झाली त्यावेळेस. तर ती आली सहज वर्गामध्ये, तर मला असं वाटलं की मी जर तिला माझी भजी खायला दिली तर तिला किती आनंद होईल ना, तर आणि तिची आणि माझी ओळख होईल, तेवढीच आमची मैत्री होईल. तर मी माझ्या मैत्रिणीला रिक्वेस्ट केली, अगं तुझी जास्त ओळख आहे ना, तिला हाक मार ना. तर तिने तिला हाक मारली आणि मी पण ती आल्याबरोबर माझा डब्बा पुढे केला, तिला म्हटलं घे ना घे ना. तसं तिने काय केलं, भजी उचलली आणि तोंडामध्ये टाकली. मी पण अगदी उत्साहाने तिच्या चेहऱ्याकडे बघत होती. तिने भजी तोंडात टाकल्याबरोबर तोंडच वाकडं केलं. म्हणाली की नरम पडल्यात भजी, आमच्याकडे रोज भजी असते, ती सुद्धा कुरकुरीत. अरे देवा, मला अगदीच कसं तरी झालं. मी तिला म्हटलं रोज? म्हणते हो, आमच्याकडे रोज भजी असते, आम्ही रोज भजी खातो, ती पण गरम गरम कुरकुरीत. हे देवा, मला काय बोलावं ते सुचेना. मी तिच्याकडे पाहतच राहिले. त्यानंतर ती गेली. मी तर अवाकच झाली होती, मला काही शब्दच नव्हते. मग पुन्हा तास सुरू झाले, शाळा सुटली, शिपायाने घंटी वाजवली. मी आपली आपली माझ्या नादातच होती आणि निघाली मी. तर पण रस्त्याने माझ्या डोक्यात एकच विचार, रोज भजी खाते, रोज कसं कोणी भजी खाऊ शकतं? घरी जाईपर्यंत माझ्या डोक्यात हाच विचार होता. घरी पण गेली, जेवताना पण तोच विचार, रोज यांच्याकडे भजी बनते. रात्री झोपली, रात्री झोपेत सुद्धा जाग आली, ह्या कुशीवरच त्या कुशीवर वळताना सुद्धा माझ्या डोक्यात पटकन यायचं, रोज भजी.
तिचे शब्द माझ्या कानावर यायचे, आमच्याकडे रोज भजी बनते, आम्ही रोज कुरकुरीत भजी खातो, रोज कशी भजी बनवू शकते, रोज कसं कोणी भजी बनवत असेल. माझ्या डोक्यात तेच विचार, झोपेत पण तेच विचार, सकाळी उठल्यावर दात घासताना पण तेच विचार. म्हटलं आईला विचारूया का, खरंच असं असेल का, रोज कोणी भजी बनवत असेल का? नंतर मी विचार केला की कदाचित ज्यांच्याकडे रोज भजी बनत असेल ना ती लोक फार श्रीमंत असतील, ज्यांच्याकडे 15 दिवसातून एकदा भजी बनत असतील ना ते लोक मध्यमवर्गीय असतील, आणि ज्यांच्याकडे खूप महिन्याने भजी बनत असतील ना ते कदाचित गरीब असतील. तर मला वाटलं की माझी आई तर 15-20 दिवसातून एकदा भजी बनवते, मग कदाचित आपण गरीब असू शकतो, मग नको बाबा आईला विचारायला, उगाच आईला वाईट वाटेल. हा विचार त्यावेळेस सुद्धा यायचा बरं का, चांगला वाईटाचा विचार लहानपणी सुद्धा माझ्या मनात यायचा. मग आईला नाही विचारलं, पण तो प्रश्न अजूनही माझ्या मनात तसाच राहिला. रोज भजी, अजून सुद्धा मला पहिला पाऊस पहिली भजी तिचे शब्द कानावर येतात. रोज भजी, कोण कसं खाऊ शकतो रोज भजी? मी अजून सुद्धा विचार करते कसं काय. मग मी माझ्या मनाला समजवायची, नाही तिचं दुकान असेल, त्यांचा काहीतरी भजीचा वडापावचा बिझनेस असेल कदाचित, म्हणून ते भजी खात असतील, असं काहीतरी विचार करून मी समजवायची. तर आता गंमत, चला आपली भजी तयार आहे. आता पुढचा किस्सा आपण भजी खाता खाता बोलूया. आता तुम्ही म्हणाल की ताई यातून तुम्हाला काय सांगायचं आहे, तर मला खूप काही याच्यातून सांगण्यासारखं आहे आणि तुम्ही सुद्धा यामधून खूप काही घेण्यासारखं आहे. फक्त कसं असतं की घेता आलं पाहिजे. तर मला ह्या गोष्टीमधून, गोष्ट नाही ऍक्च्युली, खरी घटनाच आहे ती, तर याच्यातून मला काय सांगायचं आहे की आपला जो मेंदू असतो ना, त्या मेंदूला ना निगेटिव्ह गोष्टी तो पटकन कॅच करतो आणि कित्येक दिवस आपला झालेला अपमान तो ध्यानात ठेवतो. जे माझं आहे तेच दुसऱ्यांच्या बाबतीतही तसंच असेल ना, त्यांचं काही वेगळं नसतं ना. मग मला यामध्ये असं सांगायचं आहे की ज्या वेळेस कोणीतरी आपल्याला प्रेमाने काहीतरी खायला देतं ना, तर ते खाताना आपण ॲटिट्यूड नाही दाखवला पाहिजे. बऱ्याचशा महिलांना अशी सवय असते, प्रेमाने काहीतरी कोणीतरी खायला दिलं ना तर त्या म्हणत असतात, अगं याच्यात ना थोडंसं तू अजून थोडा लसूण घातला असता ना तर नक्कीच अजून टेस्ट छान लागली असती. एखादी म्हणेल, अगं तू ना यामध्ये ना अजून थोडंसं अमुक तमुक घातलं असतं ना तर अजून भारी टेस्ट वाढली असती. मग हे असं जे बोलायची सवय असते ना ज्या महिलांना, त्यांच्यासाठी मी <laughs> सॉरी बरं का, मी माफी मागते, पण अशा सवयी आपल्या सगळ्या महिलांना असतात. तर ज्या महिला आपल्याला आपली मैत्रीण किंवा कोणीही आपल्याला प्रेमाने काहीतरी खायला देतं ना, त्यावेळेस ते खावं प्रेमाने आणि त्याचं कौतुक करावं. असं बोलूच नये, नाव ठेवू नये. मग कुठेतरी त्यांचा कॉन्फिडन्स डाऊन होतो. हळूहळू जसं माझं वय वाढत गेलं ना, तसं माझ्या लक्षात आलं की माझा कुठेतरी कॉन्फिडन्स डाऊन झाला आहे. मला तिने जे बोललेलं आहे त्यामुळे माझा मूड गेलेला आहे. आणि कित्येकदा मला ते भजीचं दुकानाजवळून गेली तरी मला तिची आठवण यायची, भजी समोर आली तरी मला आठवण यायची. म्हणजे आपला मेंदू जो आहे ना, निगेटिव्ह गोष्टी पकडून ठेवतो आणि कुठेतरी आपण आत्मविश्वास गमावतो. तर पुढे पुढे मला हळूहळू समंजसपणा येत गेला की नाही, या बोलणारा बोलून जातो आणि आपण ते चेंडू त्याने फेकलेला असतो आणि तो चेंडू आपण कॅच करतो आणि तो चेंडू आपण हातातच धरून राहतो. म्हणजे प्रतिसाद देतो. त्यांनी जो आपला अपमान केलेला आहे, त्यांनी जे आपल्याला हिनवलेलं आहे, ते जे काही झालं असेल, आपल्याला ती गोष्ट खटकली असेल, तर ती गोष्ट आपण कित्येक दिवस ध्यानात ठेवतो. तर ती गरज नाहीये. अशा गोष्टी सहजतेने आपण घ्यायला शिकलं पाहिजे, सोडून द्यायला शिकलं पाहिजे. हे मला याच्यातून सांगायचं आहे. म्हणजे आता हा या व्हिडिओमधून कोणी म्हणेल तुम्ही या व्हिडिओतून काय सांगितलं, नुसता टाइमपास आहे. टाइमपास जरी असला नसला, ती माझी आवड आहे. व्हिडिओ बनवणं ही माझी आवड आहे. तुम्ही ठरवायचं आहे याच्यामध्ये हा अर्धा भरलेला आहे का अर्धा रिकामा आहे, हे ज्याची त्याची विचार करण्याची पद्धत असते. तर या व्हिडिओमधून ज्यांना काही घेता येईल तो चांगलं घेईल, ज्याला वाईटच घ्यायचंय तो त्या व्हिडिओमध्ये वाईटच शोधेल की याच्यात काय एवढं, याच्यात काय एवढं सांगण्यासारखं. एखाद्याला त्याचा फायदाही होतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे किस्से शेअर केले, असं सांगितलं की प्रत्येकाचे अनुभव असतात. हे कोणीतरी पटकन काहीतरी बोलून जातं आणि आपला त्या गोष्टीतला आत्मविश्वास आपण निघून जातो आणि कित्येक दिवस आपल्या मेंदूमध्ये ती गोष्ट साठून राहते. तर आपण ह्या गोष्टी बोलणारा सहज बोलतो तितक्याच सहजतेने घालवायला शिकलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आता भजी, आपण भजी खाऊन बघूया. यो भजी झालेली आहे, कशी झाली आहे ती पाहूया.
छान झाली आहे भजी, कुरकुरीत झाली आहे. आता तुम्ही म्हणाल या भजीचं काय विशेष, सगळेच बनवतात, सगळेच बनवतात, पण या भजीतून सुद्धा तुम्हाला जर काही घ्यायचं असेल तर घेऊ शकतात ना. आता कुरकुरीत भजी कोणाला आवडेल का हो? नरम पडलेली भजी, शिळी भजी, 2-3 तासापूर्वी झालेली भजी आपल्याला कशी गरम गरम आणि कुरकुरीत भजी आवडते की नाही? तसंच आपलं लाईफ आपण ठेवलं पाहिजे. आपल्या जीवनात आपण तसाच कुरकुरीतपणा आणि टवटवीतपणा ठेवला पाहिजे. कोणीतरी काहीतरी बोललं आणि कोणीतरी आपला अपमान केला म्हणून आपण गळून न जाता, मूड घालवून न घेता सतत काहीतरी आपण ऍक्टिव्ह राहिलं पाहिजे. आपलं लाईफ जसं कुरकुरीत आणि टवटवीत राहिलं ना, तर आपल्या सहवासात यायला सगळ्यांना आवडतं. आपला प्रसन्न चेहरा असला की आपल्याकडे पाहायला सुद्धा सगळ्यांना आवडतं. तर घ्या ह्या कुरकुरीत भजीपासून काहीतरी. व्हिडिओ वाया घालवू नका. ज्याला चांगलं घेता येईल त्यांनी नक्कीच चांगलं घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.